खरोखरच म्हणजे ही आपल्या सनातन धर्म व हिंदू धर्मियांचे स्वप्नपूर्ती झाल्यासारखा क्षण आहे. जे आमचे देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारमध्ये जे आपल्या राम मंदिर त्याच जागी बांधायचं हा महत्त्वपूर्ण निर्णय न्यायालयीन मार्गाने आपल्याला मिळाला. त्याबद्दल मी आपल्या आपल्या सरकारचे, मोदींचे पहिल्यांदा आभार मानतो आपल्या हिंदू धर्मीय समाजाकडून. आणि आज खरोखरच जो आनंदाचा क्षण आहे तो सर्व हिंदू धर्मियांनी अत्यंत चांगल्या रीतीने पाळला आहे. आज देशाच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक मंदिराची स्वच्छता झाली आहे. मंदिर धुवून सजवून प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यातून अयोध्यावरून आलेल्या कलशाची शोभायात्रा निघाली आणि अक्षता व पत्रकं वाटण्यात आली. देशाच्या कानाकोपऱ्यातून माणसांना निमंत्रण गेले. आज न भूतो न भविष्य असा सोहळा अयोध्येत होत असून देशाच्या कानाकोपऱ्यात सुद्धा तसाच त्याच जल्लोषात, त्याच आनंदात जल्लोष होत आहे. त्याच निमित्ताने आज करमाळा शहरात 51 जोडप्याचं महायज्ञ, म्हणजे करमाळ्याच्या श्रीराम चौकात 51 जोडप्याच्या हस्ते महायज्ञाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर 150 जोडप्यांच्या हस्ते महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर रामभक्तांच्या हस्ते महायज्ञ करण्यात आला. त्याचबरोबर कारसेवकांच्या सन्मान करून त्यांच्या हस्ते रामलालाची आरती करण्यात आली. त्याचबरोबर आपल्या करमाळा नगरीच्या पोलीस ठाण्यांच्या सर्व अधिकाऱ्यांकडून सुद्धा यज्ञ करण्यात आला. अशा वेगवेगळ्या ह्याच्यात कार्यक्रम संपन्न असून आज करमाळ्यातली जनता खरोखरच खूप आनंदी आणि जल्लोषाच्या वातावरणात आणि जय श्रीरामाच्या जयघोषात आनंदात आहेत. त्याचबरोबर करमाळ्यात वेताळपेठ येथे त्याच निमित्ताने आज येथे सुद्धा रामलालाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, हे आपण पाहतच असाच. त्याच कार्यक्रमानिमित्त आज येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
500 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर, प्रदीर्घ हिंदू समाजाच्या संघर्षानंतर हा संघर्ष हिंदू समाज वेळोवेळी करत राहिला, पण या संघर्षाला कधी यश आलं, कधी अपयश आलं. पण 2014 साली या देशाच्या गादीवरती एक हिंदू राजा बसला आणि त्या हिंदू राजानं या हिंदू समाजाच्या आंदोलनाला, या सगळ्या संघर्षाला एक नवी ऊर्जा दिली आणि त्याच्या ताकद त्यांच्या पाठीशी उभा राहिली. आणि त्याच्या प्रत्यय म्हणून आज प्रभू श्रीरामचंद्राचं प्राणप्रतिष्ठापना अयोध्येमधील स्वतःच्या घरामध्ये म्हणजे मंदिरामध्ये झाली. आणि हा सगळ्यात जगातला आमच्यासाठी असणारा सगळ्यात मोठा आनंदोत्सव आहे. हा जगातला सगळ्यात मोठा सोहळा आहे आणि या सोहळ्याचा भारत देशातील प्रत्येक हिंदू समाज, प्रत्येक हिंदू समाजातला नागरिक, प्रत्येक व्यक्ती या सोहळ्याचा आनंद घेण्याचं काम आज करत आहेत. देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात याचा आनंदोत्सव साजरा केला जात आहे आणि तसाच आनंदोत्सव आज करमाळ्याने मोठ्या प्रमाणात साजरा केला. जसं आपण प्रश्न विचारला की शंकराचार्यांची काही अनुपस्थिती आहे, तर या कार्यक्रमासाठी त्यांच्या मनामध्ये काही समजा मंदिराचं अपूर्ण काम आहे आणि अपूर्ण कामाचं उद्घाटन असं काही थोडंसं निर्माण झाल्यामुळं त्यांनी कदाचित त्या सोहळ्याला विरोध केला नाही, पण त्या सोहळ्याला पुन्हा आम्ही त्यानंतर जाऊ असं त्यांनी सूचित केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दलचं कुठलंही अशी वेगळी भावना किंवा कुठलाही प्रकार असा समाजामध्ये पसरवण्याचं काम कुणीही करू नये आणि असं केलं जाऊ नये. त्यांची ही भावना श्रीरामाच्या प्रती अतिशय स्वच्छ आहे आणि त्यांचंही ते आयुष्यभरात स्वप्न होतं, ते स्वप्न आता साकार झालेलं आहे. त्यामुळं असं कुठलाही प्रकार नाही. प्लीज मी सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की असा कुठलाही गैरसमज समाजापर्यंत पसरू नका, अपप्रचार करू नका. हे सगळं काही त्यांच्याही आनंदासाठी हे सगळ्यात मोठं कारण ठरलं आहे. नक्कीच पुढील काळामध्ये तेही या मंदिराच्या दर्शनासाठी आवर्जून उपस्थित राहतील एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सियावर प्रभू रामचंद्र की. दर्शनाला इकडून या सगळ्यांनी, दर्शनाला इकडून या.
नाही, एकतर काय झालंय, गेल्या 500 वर्ष हिंदू समाज माझ्यासारखे घरदार सोडून 20-20 25-25 वर्ष जाणारे कार्यकर्ते याची वाट पाहत आहेत. मग तो येणारा क्षण आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो क्षण जास्तीत जास्त लवकरात लवकर व्हावा म्हणून रामनवमीचा मुहूर्त न घेताच आत्ताच तो मुहूर्त योग्य असं साधून त्या ठिकाणी रामाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. करमाळा तालुक्यामध्ये एक 2 ते 5% म्हणजे साधारणतः एक पाच गावं असतील की ज्या गावामध्ये कार्यक्रम हा झालेला नाही. अन्यथा जवळजवळ 100पेक्षा अधिक गावामध्ये आज प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमानिमित्त भव्य दिव्य मंदिरांची सजावट केलेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम उत्साहात साजरा केलेला आहे. संध्याकाळी 7 ते 8 या कालखंडामध्ये प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात दीपोत्सवाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला आहे.
हनुमान चालीसा एक करमाळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावामध्ये आयोजित केली जात आहे, काय सांगता?
आत्ता या घडीला करमाळा तालुक्यातील 9 गावामध्ये हनुमान चालिसा दर शनिवारी, काही गावांमध्ये मंगळवारी असं मोठ्या प्रमाणात सुरू आहे. 2000पेक्षा अधिक कार्यकर्ते या हनुमान चालिसाच्या माध्यमातून दर शनिवारी मंदिरामध्ये एकत्र येत आहेत आणि पुढील काळात करमाळा तालुक्यातील 100पेक्षा अधिक गावामध्ये ही हनुमान चालिसा सुरू करण्याचा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू समाजानं डोक्या विचारात घेतलेला आहे आणि ते सर्व आम्ही गावागावापर्यंत पोहोचूयात.